सर्वात पहिलं तुम्ही गार्डनचं नाव बघा काय आहे. हे आहे ओंकारेश्वर ओंकार गार्डन मंगल कार्यालय. आणि या ठिकाणी हे आमचे सहकारी या ठिकाणी थांबलेले आहेत. या ठिकाणी आपण बघत असाल की भारत मुक्ती मोर्चा कसब्याचे अध्यक्ष विकी भाऊ गायकवाड देखील आहेत व तसेच पुणे शहरातील अल्ताफभाई शेख भारत मुक्ती मोर्चाचे एक जबाबदार पदाधिकारी आहेत. आता तुम्हाला आत घेऊन जातो मित्रांनो. मी तुम्हाला अजूनही सांगतो, जर तुम्हाला हा लाईव्ह आवडला असेल तर खूप मोठ्या प्रमाणात शेअर करा. ही त्या धर्मवाद लोकांना आणि त्या जातीवादी लोकांना खूप मोठी चपराक आहे. एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो. ही अशी एंट्री झाली हॉलमध्ये. आता तुम्ही एंट्रीलाच पाहत असाल की इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो या एंट्रीला लावण्यात आलेला आहे. हे पहा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. आता तुम्हाला धक्का बसेल, ह्याच माझ्या डाव्या साईडला इकडे थोडं पुढं आलं की इथं टिपू सुलतानांचा देखील पोस्टर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्याच बाजूला या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचाही देखील या ठिकाणी फोटो लावण्यात आलेला आहे. आणि खूप छान प्रकारे सर्व एका साईडला महामाता आणि एका साईडला महापुरुष वगैरे लावून वैचारिक काय भूमिका असते मुस्लिम समाजाची पण ती यांनी या ठिकाणी दाखवण्याचा, या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अहिल्या राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा देखील या ठिकाणी फोटो आहे व तसंच या साईडला सावित्रीमाई फुले आहे, इकडे माता रमाई आहे, इकडे फातिमा बी शेख आहेत, मुक्ता साळवे आहेत, पुढे राजर्षी शाहू महाराज व तसेच पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. व या ठिकाणी पुणे शहरातील अनेक मुस्लिम बांधव या रिसेप्शनमध्ये सहभाग झालेले आहेत. तुम्हाला आता धक्का बसेल, याचा रिसेप्शन आहे त्यांचं नाव ऐकून तुम्हाला धक्का बसेल व आनंद देखील वाटतो तुम्हाला सांगताना. फयाज कुरेशी म्हणून हे आपल्या चळवळीतील पुणे शहरातील मुस्लिम राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचं आपले बामसेफचे जे ऑफशेक विंग्स आहे राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, त्याचं ते या पुणे शहरात या पुणे जिल्ह्यामध्ये प्रतिनिधित्व म्हणून काम करतात. ते या ठिकाणी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे शहर अध्यक्ष आहेत. लाईव्ह करताना एवढा आनंद वाटतो या मनामध्ये की कसं लग्न असावं आणि वैचारिक परिवर्तन काय असतं. या ठिकाणी आपण पाहू शकता की ज्यांनी सात समुद्र पार जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गायला, हे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व बहुजन समाजाला ज्यांनी शिक्षण सार्वजनिक केलं, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले व भारतीय संविधान लिहून सर्व महापुरुषांचे आणि महामातेंचे विचार संविधानामध्ये उतरून कशा प्रकारे ते आंदोलन संविधानामध्ये उतरून सर्व भारतातील लोकांना मानवी मूलभूत हक्काधिकार देऊन एक जगण्याचा सुंदर व छान मार्ग दिला, ते म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण पाहू शकता या ठिकाणी ओंकारेश्वर गार्डन या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडत आहे.